Ujjwal Bharat news चॅनलच्या वतीनं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून लातूर जिल्हा, अंबेजोगाई शहर आणि धाराशिवमधील धाराशिव शहर व मुरुड या शहरांना जीवनदायी म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो त्या मांजरा धरणामध्ये पाण्याचा साठा अतिशय मुबलक प्रमाणात झालेला आहे आणि एवढा पाण्याचा साठा वाढलेला आहे की आज रोजी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 असे 4 दरवाजे या ठिकाणी धरणाचे उघडलेले आहेत. कारण पाण्याचा विसर्ग हा कमी केला पाहिजे आणि पाण्याचा विसर्ग कमी करण्यासाठी 4 दरवाजे उघडून पाणी सांडव्यातून बाजूला सोडलेलं आहे. त्या पाण्याचा प्रवाह एवढा भयानक आहे की आज आपण या ठिकाणी बघतोय प्रत्यक्षात की आजूबाजूच्या ह्या मांजरा नदीच्या किनाऱ्यावरील सर्व नागरिकांना, गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पाऊस आणखी थांबलेला नाही तरी सर्व नागरिकांना सांगितलेलं आहे की नदी नाल्यामध्ये पाणी सोडलेलं आहे, विसर्ग खूप वाढलेला आहे. कारण बाहेरून येवा येणारा जो पाण्याचा आहे तो मोठ्या प्रमाणावर मांजरा धरणामध्ये येत आहे आणि म्हणून या धरणाची सुरक्षितता ठेवण्यासाठी आज एकूण 4 दरवाजे या ठिकाणी उघडलेले आहेत आणि पाणी नदी नाल्यामध्ये सोडलेलं आहे. म्हणून मांजरा नदीच्या परिसरातील लोकांनी दक्षतेचा इशारा घेऊन नदीमध्ये न जाता, नाल्यामध्ये न जाता आपली सुरक्षितता सर्वांनी रक्षण करून आपण सर्वांनीच या पाण्यापासून सुरक्षितता घ्यावी. कारण एकीकडं आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस पावसाळ्याच्या अगोदर एक महिना अगोदरच 50% अतिवृष्टी झालेली होती, त्यामुळं धरण 50% भरलेलं होतं आणि मग पाण्याचा साठा लातूरमध्ये खऱ्या अर्थानं किंवा मांजरा धरणामध्ये पावसाळी पाण्याचा न होता अवकाळी पाण्याचाच पाऊस होतो आणि पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानंतर जो अवकाळी पाऊस पडतो त्यातून दरवर्षी धरण भरत असतंय. परंतु यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळं या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं मांजरा नदी तुडुंब भरलेले आहेत, नद्या नाले सर्व भरलेले आहेत आणि बॅरेजेस देखील ओसंडून वाहत आहेत. म्हणून बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल किंवा धाराशिव असेल, तिन्ही जिल्ह्याचं पाणी पातळी मुबलक प्रमाणावर झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेले पिकं मात्र पुन्हा पावसामध्ये गेलेले आहेत आणि पावसात पुन्हा शेतकऱ्याच्या हाताला पीक लागते की नाही अशा प्रकारचा बेभरोसा झालेला आहे. तरी मी वृत्तनिवेदक Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा संपादक विलास घारगावकर या ठिकाणी मांजरा धरणावरून प्रत्यक्ष हा व्हिडिओ लाईव्ह करतोय आणि सर्व नदी या मांजरा नदीच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देतो की आपण सर्वांनी, तसं पाहिलं तर लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम आणि धाराशिवचे जिल्हाधिकारी व बीडचेही जिल्हाधिकारी, तिन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी सुरक्षिततेचा सावधानतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांना सांगितलेलं आहे की आपण कुणीही मांजरा नदीच्या परिसरातील नदी नाल्यामध्ये जाऊ नये, सुरक्षितता घ्यावी. पाऊस आणखी थांबलेला नाही, अधूनमधून पाऊस पडत आहे आणि त्या पाऊस पडत असल्यामुळं आपण परिवाराची सुरक्षितता घेऊन सर्वांनीच या पाण्यापासून संरक्षण करावं आणि पावसापासून संरक्षण आपलं करून जे काही पीक नुकसान होईल त्याची शासनाला आपण आवाहन केलेलं आहे की सर्व शेतकरी बांधवाच्या पिकाचं नुकसान पंचनामे चालू आहेत, परंतु तात्काळ महाराष्ट्र सरकारने पीक पाणी करून शेतकऱ्यांचे पिकं पाण्यात गेलेले असलेले, बुडालेले असून बघून आपण त्यांनाही नुकसान भरपाईसाठी सजग राहावं अशा प्रकारचा या ठिकाणी समस्त मांजरा नदी परिसरातील नागरिकांच्या वतीनं Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्याला जाहीर असं आव्हान करीत आहे. एवढंच या ठिकाणी वृत्तनिवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. आपण Ujjwal Bharat न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा असं विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.